माझ्या मैत्रिणींसाठी काही खास महत्त्वाच्या 40 टिप्स. नंबर 1, केसासाठी मेहंदी भिजवताना त्यात एक लिंबाचा रस मिक्स करावा. यामुळे केस गळती कमी होण्यास मदत होते, तसेच कोंडा नष्ट होऊन केस चमकदार होतात. नंबर 2, चेहऱ्यावर वांग असेल किंवा मुरमाचे डाग असतील तर केळीच्या सालमध्ये लिंबू पिळून अर्धा टीस्पून तुरटीची पावडर घालून मिक्सरमध्ये बारीक करावे व हा फेस पॅक चेहऱ्यावर 20 मिनिट लावून ठेवावा. सुकल्यानंतर धुवून टाकावे. वांगचे डाग यामुळे नष्ट होतात. नंबर 3, या दिवसातील केस गळती कमी करण्यासाठी आवळा आणि तूप 1 टीस्पून घालून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावे व एक केसाच्या सर्व मुळांना स्काल्पवर लावून अर्धा तास ठेवावे. नंतर स्वच्छ धुवून टाकावे. हे आठवड्यातून एकदा तरी करावे. यामुळे केस गळती कमी व केस सिल्की शाईन करतात. नंबर 4, मुलांची उंची वाढत नसेल तर थोडे भाजलेले शेंगदाणे त्यासोबत खडीसाखर बारीक करून मुलांना द्यावी. तसेच मुलांना सायकलिंग करायला लावावे. यामुळे मुलांची उंची वाढण्यास मदत होते. नंबर 5, ज्या मुलांना जेवणाचा त्रास येतो त्यासाठी 1 कप पाण्यात खडीसाखर विरघळून मुलांना दिले तर तो जेवण व्यवस्थित करेल. नंबर 6, दूध तापवताना दूध उतू जाते तेव्हा पातेल्याच्या कडांना थोडेसे तूप लावून घ्यावे. यामुळे दूध कधीच उतू जाणार नाही. नंबर 6, उन्हामुळे डोकं दुखत असल्यास द्राक्षाचा रस किंवा द्राक्षे खावेत. यामुळे लगेच आराम पडतो. नंबर 7, दररोज योगासने सकाळी करावीत. शरीरातील थकवा आणि तणाव कमी होतो आणि रात्री चांगली शांत झोप लागते. नंबर 8, चेहऱ्यावरती गोल्डन फेशियल सारखा ग्लो येण्यासाठी चंदन पावडर आणि मुलतानी माती यामध्ये दूध टाकून फेस पॅक तयार करावा आणि चेहऱ्यावर लावून सुकू द्यावे. 20 मिनिटांनंतर स्क्रब करत फेस पॅक स्वच्छ धुवून घ्यावे. या फेस पॅकमधील सर्व आयुर्वेदिक असल्यामुळे चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी अधिक गुणकारी ठरते. नंबर 9, उन्हाळ्यातील दिवसात टोमॅटोचे सूप अवश्य प्यावे. उष्णतेमुळे डोळे आणि त्वचेचे आजार यामुळे कमी होतात. नंबर 10, या दिवसामध्ये कलिंगड म्हणजेच टरबूज खाल्ल्याने हाडे ठिसूळ होत नाही. नंबर 11, केस पातळ झाले असतील तर केसांना अंड्यामधील व्हाईट बलक काढून लावावा. यामुळे केस दाट आणि मऊ होतात. नंबर 12, स्त्रियांना शारीरिक आणि मानसिक समस्या असतातच, तेव्हा जास्त थंड पदार्थ खाऊ नयेत.
नंबर 13, उन्हाळ्यात तरी कच्चा कांदा खाल्ल्याने उच्च रक्तदाब नियंत्रण राहतो, तसेच ब्लॉक झालेल्या नसा मोकळ्या होतात व हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर 14, एनर्जी दिवसभर टिकून ठेवायची असल्यास नाश्ता हेल्दी करावा. नंबर 15, पोटाचे आजार नाहीसे करण्यासाठी आरामात खाल्ल्याने बरे होतात. नंबर 16, नेहमी झोपण्यापूर्वी रात्री लघवी करून झोपावे, यामुळे किडनीचे आजार कधीही होत नाही. नंबर 17, तुम्हाला त्वचा रोगाचे इन्फेक्शन असल्यास कडुलिंबाचे तेल किंवा कडुलिंबाचा रस त्वचेवरती लावावे, यामुळे खूप आराम मिळतो. नंबर 18, तुम्ही जर ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये अन्न शिजवत असाल तर पातेल्याला कधीच लिंबू लावू नये. नंबर 19, फळाचा रस काढण्यासाठी जर घरामध्ये ज्युसर वगैरे नसेल तर फळ किसणीवर घासावी, फळातील रस पूर्णपणे निघतो. नंबर 20, लोणच्याचे सेवन किडनी रुग्णांनी करू नये, कारण की लोणच्यामध्ये सोडियमचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. नंबर 21, चेहऱ्यावरती वृद्धत्वाचे चिन्ह दिसत असल्यास 1 टीस्पून एलोवेरा जेलमध्ये 1 टीस्पून ग्लिसरीन मिक्स करून हलक्या हाताने चेहऱ्याला चोळावे. हे 15 मिनिट चेहऱ्यावर ठेवावे. या मिश्रणाचा वापर रात्री झोपताना केल्यास चेहऱ्यावरील त्वचा नितळ मुलायम होऊन उजळते. नंबर 22, तुम्हाला उन्हाळ्यात थकवा जाणवू लागला असेल तर थोडा गूळ खावे, यामुळे शरीरात ऊर्जा मिळेल. नंबर 23, गुलाबाच्या फुलाचा पाकळ्याची पेस्ट करून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावर डाग आणि पिंपल्स कमी होतात. नंबर 24, रात्रीच्या वेळी झोपताना चेहरा स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर हळूवार पुसून घ्यावे आणि चेहऱ्यावर टोनर लावावे किंवा गुलाबजलचा स्प्रे सुद्धा लावू शकता. नंबर 25, देशी तूप जर गरम करून खाल्ल्यास शरीरातील सूज आणि वेदना दूर होतात. नंबर 26, महिलांनी पायामध्ये पैंजण अवश्य घालावे, यामुळे हार्मोन्स बदलमध्ये प्रत्येक गोष्टीची भीती, अनावश्यक काळजी निघून जाते. नंबर 27, काही स्त्रियांना हातपाय सुन्न होण्याच्या तक्रारी असतात, त्यांनी एक ग्लास पाण्यामध्ये 1 टीस्पून मध टाकून अर्धा टीस्पून लिंबाचा रस मिक्स करून घ्यावे, त्यामुळे समस्या कमी होईल. नंबर 28, केसाची गळती थांबवायची असेल तर मोहरीच्या तेलाने मसाज करा, यामुळे केसातील कोंडा कमी होतो आणि यामुळे केसाचा पोत सुधारण्यास मदत होते. नंबर 29, सुरकुत्याचे प्रमाण चेहऱ्यावर वाढले असतील तर जास्तच विचार करणे सोडून द्यावे. तणावामुळे सुद्धा चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर दिसू लागतात.
नंबर 30, जर श्वास घेण्यास अडचण निर्माण होत असेल तर गरम पाण्यात विड्याच्या पानासह लवंग आणि वेलदोडा एकत्रित करून ते कोमट पाणी प्यावे, आराम मिळतो. नंबर 31, ताक किंवा दही खाल्ल्यानंतर लगेच दूध पिऊ नका. हे पदार्थ सेवन करताना किमान 1 तासाचा तरी फरक असायला हवा. नंबर 32, आजारपणातून उठल्यास अशक्तपणा येतो आणि वजन सुद्धा घटते. यासाठी आहारामध्ये कॅलरीयुक्त, प्रोटीनयुक्त अशा पदार्थाचा समावेश दररोज करावा. नंबर 33, सकाळी रिकाम्या पोटी ग्रीन टीचे सेवन केल्यास लठ्ठपणा कमी होतो. नंबर 34, जर सर्दी होऊन डोकेदुखी होत असेल तर लसूण कढी पुदिना अर्कासोबत खावे, यामुळे लगेच डोकेदुखी व सर्दी गायब होणार. नंबर 35, हिरडीमधून जर रक्त निघत असेल, मुख दुर्गंधी होत असेल तर एक ग्लास पाण्यामध्ये 2 लवंग उकळून त्या पाण्याची चूळ भरल्यास दात हिरडी फुगणे, रक्त येणे तसेच मुख दुर्गंधी नाहीशी होईल. नंबर 36, लिंबाच्या रसामध्ये खोबरेल तेल मिसळून मसाज केल्यास त्वचेवरील खाज कमी होते. नंबर 37, कपाळावरती सुरकुत्या असल्यास झोपण्यापूर्वी बदाम तेलाने चेहऱ्यावर मसाज करावे. असे 8-10 दिवस केल्यास सुरकुत्या नष्ट होतात. नंबर 38, काही लोक मोजके बोलतात, त्या लोकांचा मेंदू जास्त तीक्ष्ण असतो. नंबर 39, केस लांब दाट काळे राहण्यासाठी संत्र्याची, डाळिंबाची साल आणि एलोवेरा जेल घेऊन मिक्सरमध्ये बारीक करावे आणि ती पेस्ट केसाच्या मुळांना स्काल्पवर अर्धा तास ठेवून स्वच्छ धुवून घ्यावेत. हा पॅक आठवड्यातून एकदा तरी लावावा, केस गळणे बंद होते. नंबर 40, सडपातळ राहण्यासाठी, गुलाबी कांती होण्यासाठी गुलाबाच्या पाकळ्याचा काढा तसेच बीटाचा, मंजिष्ठाचा काढा नियमित प्यावे, यामुळे तुम्ही सुंदर दिसाल. नंबर 41, शरीरातील साखरेचे प्रमाण जास्त वाढू नये यासाठी जांभूळ पावडर आणि आवळा पावडर रिकाम्या पोटी घ्यावे. यावरून एक ग्लास कोमट पाणी प्यावे. यामुळे पोटातील कोठा साफ होऊन शरीरातील साखरेचे प्रमाण कमी होईल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओमधील टिप्स व माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या फ्रेंड फॅमिली सोबत शेअर करा. अशाच नवनवीन माहिती व टिप्ससाठी आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.